नमस्कार प्रेक्षकांनो, Muramba या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता रमा मात्र दरवाजाशी उभी असते, तर तेव्हा अक्षय फॅमिलीसोबत सेल्फी घेत असतो. इतक्यात मात्र आरोही म्हणते की बाबा, आईशिवाय कसं काय हे सगळं पूर्ण होणार, आपला कुटुंब, परिवार आणि हा सेल्फीसुद्धा. तेवढ्यातच आता लगेच रमा आनंदाने पुढे पाऊल टाकते, तर इतक्यातच आता एक मुलगी बाहेर उभी असते. हाय, मला थोडा यायला उशीर झाला असं म्हणतच ती आता घरामध्ये पाऊल टाकते. तेवढ्यातच आता तिच्यासोबत घरातले सगळेजण फोटो काढतात. त्यानंतर रमा तिथून निघून जाऊ लागते. तर इतक्यातच आता ती मुलगी बाहेर येते आणि म्हणू लागते की हाय, मी स्वरा. इतक्यातच पुढे आरोही येते आणि म्हणते की ही माझी बेस्ट आई. त्यानंतर पुढे अक्षय येतो आणि माझी स्वरा असं म्हणतच आता रमाला फारच वाईट वाटत असतं. तर आता अक्षय पुढे म्हणतो, लग्नाला नक्की यायचं बरं का आमच्या. आता मात्र रमा त्याच्याकडे आश्चर्याने बघतच राहते आणि तिथून दुखावलेल्या मनाने निघून जाते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.